आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शेकापची भूमिका महत्वाची ठरणार आहे, असं प्रतिपादन शेकापाचे सदस्य आणि भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक एकनाथ पाटील यांनी केलं. भोगावती इथं राधानगरी तालुका शेकापाच्या वतीनं शेकापचा 78वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी गोविंदराव कलकिले, पुतळा समितीचे अध्यक्ष येळवडे येथील धनाजी पाटील होते.
प्रारंभी ध्वजाचं पूजन शेकापचे तालुका चिटणीस विष्णुपंत एकशिंगे यांच्या हस्ते आणि ध्वजारोहण खिंडीवरोडी येथे शिवाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. भोगावतीचे माजी संचालक एकनाथ पाटील म्हणाले की, स्वातंत्र्य काळापासून शेकाप पक्षाचे कार्यकर्ते निस्वार्थीपणाने पक्षावर निष्ठा ठेवून काम करत आहेत. शेकापची भोगावती परिसरातील राजकारण बदलण्याची निर्णायक ताकद आहे. छत्रपती शाहू दूध संस्थेचे चेअरमन संजय डकरे, शेकापचे मध्यवर्ती सदस्य PS Patil, Shahaji Patil, Bhogavati शिक्षण प्रसारक मंडळाचे व्हाईस चेअरमन मोहन पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे संचालक दत्तात्रय हनुमंत पाटील, दौलत कांबळे, शिवाजी वाघुर्डेकर, आनंदा पाटील, सुधाकर चव्हाण, भगवान पाटील, आनंदा पाटील, मधुकर पाटील, उमाजी कांबळे, अभिजित पाटील, विश्वास परीट, रामचंद्र भोपळे, विलास दवरे, बाळासाहेब पोवार, शांताराम पाटील आदी राधानगरी तालुक्यातील शेकापचे कार्यकर्ते उपस्थित होते.